चरणांचा दास म्हणून सांगतो की हरिपाटातली एक ओवी माझ्या सोबत म्हणा कोण कोण म्हणणार अरे बापरे मन भरून आलं एकदा टाळी वाजवा आपणज आपल्यासाठी कारण त्या या वैखरीतून या भगवंताने दिलेल्या मुखामधून हरिनाम गेला पाहिजे त्या जगदंब्याचं नाव गेलं पाहिजे त्या यमाईचं नाव गेलं पाहिजे दादा त्या तुकाईचं नाव गेलं पाहिजे तर असणारा महाराष्ट्र हा भवितव्य आणि ज्ञान आम्हाला बघायला मिळणार आहे या लहान लहान पोरांना शाहीर कळला पाहिजे कीर्तनकार समजला पाहिजे दादा वारकरी संप्रदाय समजला पाहिजे ज्या संतांनी हाडाची काड करून ज्ञानेश्वरी लिहिली तुकाराम तुकारामाता लिहिला माझ्या राजानं स्वराज्याची स्थापना केली ही कशासाठी दादा तुमच्या आमच्यासाठी त्यामुळे एक ओळ माझ्या माग म्हणायचंय फक्त काय म्हणायचं बघा उभे वरी, हा, हा? बाकीच मी म्हणणार कोण कोण म्हणतंय बघे आता तुम्हाला जरी कळत नसेल देवाला कळत देवाला एक एक श्वासाचा हिशोब जाताना द्यावा लागतो हा? हा चला, चला।, चला। सुंदर ते ध्यान आता ठेक्यात टाळी वाजवा sundarate dhana कस झालंय माहिती का ही जी मोर बसलेली आहे मी जरा गावाकडचा माणूस आहे माफ करा माझी गावंडळ आहे ही मुरची म्हणतात म्हणून ते मागच्या अंत कसं चाललंय आलय बाबा दोन भाकऱ्या खाऊन कशाला म्हणा काय त्याला कळते माझ्यासाठी नकोता विठ्ठलासाठी का ह्या मागं बसलेल्या मंडळींनी म्हणा पुरुषांनी फक्त जिथं जिथं पुरुष आहेत त्यांनी म्हणा करकटा बरी देव निकटा कर दे गळ्यामध्ये जर सोनं घालाल ना, ना। माऊली हात जोडून सांगतो चरणाचा दास होऊन तुमच्यावरती नजर सोन्याची राहील पण रुद्राची किंवा वैजयंतीची आणि तुळशीची माळगाड्यात घालाल ना तर माझ्या आई साहेबाची आणि त्या तुकोबाची नजर तुमच्यावरती जाताना काही सुद्धा नेऊ नका कार्यक्रम झाल्यावरती पण माझ एक मात्र न्या आपल्या पोलाला भारीतली कपडे घेण्यापेक्षा काहीतरी शिवचरित्र एखाद शिवचरित्रच्या घेऊन द्या एखादी ज्ञानेश्वरी त्याला घेऊन द्या एकमेकाला साड्या देताना प्रामाणिक सांगा बरं आहेराला दिलेली एक तरी साडी कोण माझी आई निसती हो की नाही परत बोला हो की नाही पण आहेराला आणि बड्डेला दे गिफ्ट देण्यापेक्षा एकनाथी भागवत द्या शिवचरित्र द्या ज्ञानेश्वरी द्या सांगेव पासष्टी द्या अमृत अनुभव द्या आपला महाराष्ट्र घडेल सुंदर ते उभे बिटे बरे सुंदरते जान उभे बिटे हे रूप पाहता आले सुख झाले हो साध झाले हो साजने बोला पुंडली गौर विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की राधा